कोणता? या मायेचा बहुरंगी. आता एक दोन मिनिटं थोडंसं अवघड बोलतो, चालेल ना? फक्त लक्षपूर्वक ऐका. माया कशाला म्हणतात? जी नाही परंतु भासते तिला काय म्हणतात? सोपी सोपी सोपी. हा, अवघड म्हणजे काय फार लई डोक्यावर असं नाही, परंतु तरी थोडंसं लक्षपूर्वक ऐका. मायेचे प्रकार आठ सांगितले गीतेत श्लोकाला आहे. भूमिरापो नलो वायु खं मनो बुद्धिरेव च अहंकार इति यम्मे भिन्ना प्रकृतिरष्टधा. माऊल परमात्म्याने एका श्लोकात सांगितले, पण आमच्या माऊलींची ताकद त्याच्या पुढे आहे, एकाच ओवीत सांगितले. आठ प्रकार. आप तेज गगन मही मारुत मन बुद्धी अहंकार हे भिन्न आठही भाग. मायेचा स्वभाव सांगितलाय, येरती माईके दुःखाची. हा, म्हणून जी जी कीर्तनकार आपण पाहतो तुम्ही आता तुकोबाराय काय म्हणले, येरती जी जी कीर्तनकार लोक माईकच्या जास्त नादी लागतात ती दुःखी आहेत, कारण येरती माईक. आता यांना आपलं कळतं की नाही? मला जसं लागतं त्यांना एकदा खुदवलं, सांगितलं, संपलं, त्यांना कळतं कोणाला कसं द्यायचं, त्यांचा तो अभ्यास आहे. परंतु आमच्या काही लोकांना इथे येऊन शायनिंग मारायचा नाद आहे. ज्यांना कळतं त्यांना ठीक आहे, परंतु काही याला काहीच कळत नाही. आम्ही भजन करत असं नाव नाही सांगत तुम्हाला. आता मी मृदंगावर त्यांना तुम्हाला बेस द्या म्हणलो, त्याला म्हणलं बेस द्या तुम्हाला. जो गायक होता तो काय म्हणला, नाही नाही मला बेस द्या. मी त्यांना म्हणलं तुम्हाला बेस नाही लागत, ते नाही लागत, अहो मला नका देऊ. म्हणजे आता एवढं जर आज कशाला बोलायचं, फक्त बोलायचं, आपलं चिंतन करायचं. हे बाकीच्या भानगडीत जास्त पडायचं नाही. आपण जे चिंतन केलेलं असतं ते आपलं मस्त आपलं बोलत राहायचं. विक्षेप थोडाफार होत राहतो, पण आपण आपल्या चिंतनावरती ठाम राहायचं. कारण जास्त माईकच्या नादी तुम्ही लागले की तुकोबाराच्या त्यावेळेसचं प्रमाण आहे येरती असू द्या, येरती माईके. मायेचा स्वभाव आहे, मायेचा प्रभाव इतका भयानक आहे. माया उत्पन्न कोणापासून झाली? देवापासून. दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया. परंतु देवापासून उत्पन्न झाली, परंतु तिने देवाला झाकलं. तुकोबाराय म्हणतात विश्वव्यापी माया तिने झाकुळली छाया, सत्य गेले भोळ्यावरी आणि अविद्येची चाली थोडी. तिने त्याला ज्याच्यापासून निर्माण झाली त्यालाच काय झालं, झाकून टाकलं. असे काही माणसं आहेत ना आता, ज्यांनी मोठं केलं त्यांनाच झाकून टाकतात, असे काही माणसं आहेत. तसं माया आहे महाराज, मायेचा तो प्रभाव आहे. आता थोडासा बारीक आहे का, माया म्हणजे छाया. बोला, माया म्हणजे छाया आणि छाया म्हणजे माया म्हणजे छाया आणि छाया म्हणजे वारे पठ्ठे. त्याच्यामुळे म्हणलं थोडंसं बारीक आहे का. माया म्हणजे छाया आणि छाया म्हणजे सावली. आता थोडंसं आणखीन आहे, विचारपूर्वक उत्तर द्या. आपली सावली पडते कधी?
बरोबर. सावली कधी पडते? ऊन असल्यावर. मला आता उत्तर द्या, उन्हातली सावली आपल्याला घालवायची कशाने जाईल बरं? हा, अरे बापरे, बरोबर आहे महाराज. बाबांनी दिलं ना उत्तर. तुम्ही शिक्षणाबद्दल आम्हाला आदर आहे महाराज. हे आता जे नवीन पिढी शिकतायत ना, तुमच्या शिक्षणाबद्दल आदर आहे, परंतु असे काही जर प्रश्न तुम्हाला शोधायचे असतील ना, तर त्याच्याकरता आमच्या विश्वमाऊली ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी वाचा. ज्ञानेश्वरीचे उत्तर आले. ऐका सांगतो, सावली कशाने जाते? पहिली सावली जाते ते म्हणजे भर दुपारी आपण सूर्याच्या खाली उभा राहायचं. सूर्य डोक्यावरती आला की आपली सावली आपल्यात गडप झाली. आणि दुसरी सावली जाते ती म्हणजे झोपायची. माया तेची ब्रह्म, ब्रह्म तेची माया, अंग आणि छाया जयापरी, तोडिता न तुटे सारिता निराळी, आणि लोटांगण तळी हरपती. माया कोणत्या प्रकारे जाते? दोन प्रकाराने. पहिलं म्हणजे सूर्याच्या खाली उभा राहायचं आणि दुसरं म्हणजे खाली झोपायचं. छाया जाते, सावली आपली काय होते? नष्ट होते. तसं माया घालवण्याचे पण दोनच प्रकार आहेत. कोणते? पहिली माया जाते ज्ञानाने, दुसरी जाते भक्तीने. विठ्ठल. पहिली माया जाते ज्ञानाने. तशी माया जाणं इतकं सोपं काम नाहीये. हिने भल्या भल्यांना मग दगा दिलाय. ते एक बाबा आहेत पा तंबुरेवाले, ते गोड भजन म्हणतात. ऐक मानवा, ए मानवा, ए मानवा, ए मानवा, ऐक मानवा, होईल पस्तावा या नर जन्माचा. ऐक मानवा, होईल पस्तावा या नर जन्माचा. एक दिवस येईल तुझ्यावर एकटा जाण्याचा. आई बाप काका चुलते, हा. आई बाप काका चुलते, सर्व आहेत कामापुरते, जगी नाही कोणी कुणाचे. बहीण भाऊ मुलं बाळ हे, इष्ट मित्र सगळे सोयरे, अंतर काळी जीव तळमळी, हे अनुभव तू याचा. एक दिवस येईल तुझ्यावर एकटा जाण्याचा. एक दिवस येईल तुझ्यावर एकटा जाण्याचा, एकटा जाण्याचा, एकटा जा.
काय गोड पद आहे ते तंबूरवाले बाबा म्हणतात. कबीरदास महाराजांचे काही काही पद सुद्धा खूप गोड आहेत. हा, त्यांनी असं पुढे म्हटले, धन दौलत हवेली माडी, धन दौलत हवेली माडी, जमीन जुमला शेती बाडी, मेल्यावरती तुझ्या बरोबर येणारे फुटकी कवडी, तुझ्या बरोबर दोनच येतील जोडा पाप पुण्याचा, एक दिवस येईल तुझ्यावर एकटा जाण्याचा, एकटा जाण्याचा, एकटा जाण्या. किती गोड पद आहे. पण हे पद म्हणलं ना आम्ही, हे चरण आहे त्या धन दौलत हवेली माडी, जमीन जुमला शेतीबाडी, मेल्यावरती तुझ्या बरोबर येणारे फुटकी कवडी. हे आम्ही पद म्हटल्याबरोबर कीर्तन झाल्याबरोबर काही लोक आम्हाला रिप्लाय देतात, काय बाबा संघ तर काहीच येत नाही, मग कीर्तनाला काय करायचे पैसे? काय म्हणतात, संघ तर काहीच येत नाही ना, मग कीर्तनाला काय करायचे पैसे? मग त्यांना विनोदाने म्हणत असतो, काय कीर्तनाला नाही पैसे लागत पण भाड्याला लागतात ना. त्याच्यामुळे परिस्थिती महाराष्ट्रात अशी आहे सध्याला, कशी ओरिजिनल कीर्तनकाराला लोक पैसे कमी देतात, भाड्याला जास्त देतात. आता ज्यांना आता कळत त्यांना आता कळलं, बाकीच्याला सकाळी कळलं नेमका काय प्रकार आहे. जाऊ दे, असू दे, विनोदाने घ्या. परंतु त्या या पदात शेवटी असंच गोड सांगितलंय, काय आता डोळे उघडी रे नरा, चुकवी चौऱ्याऐंशीचा फेरा, जगी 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 नाही कोणी कुणाचे, सर्व मायेचा पसारा, बहुरंगी माया असे विखुरली. विठ्ठल महाराजांना सांगितलं, महाराज आमची माया गेली बुवा आता, पण जीवन उरलं ना, त्याच्यात काय करावं आम्ही? महाराज म्हणतात एक काम करा, बाकी काय करू नका. काय करा महाराज? हा, पूजा ते आबोला चित्ताच्या प्रकारी, पूजा ते आबोला चित्ताच्या प्रकारी,
पूजा ते आबोला
पूजा ते आबोला भाव विश्वंभरी समर्पावा, भाव विश्वंभरी समर्पावा, भाव विश्वंभरी समर्पावा, भाव विश्वंभरी समर्पावा, बहुरंगे माया असे विखुरली वा, बहुरंगे माया असे विखुरली. ज्यांना कळायचं त्यांना आता कळल, बाकीच्याला सकाळी कळल. <laughs> पूजा ते आबोला. महाराज म्हणतात एक काम करा, एक दहा पाच मिनिटं चालेल ना? चालेल. हा, एक काम करा, पूजा करा. तुमचं आता माया गेली ना, पण एक काम करा, जीवन उरलं ना, मग एक काम करा. कोणतं? पूजा करा. पण पूजा कशी करा? आबोला वृत्तीने. बोलू नका जास्त. काय काय लोकांना बोलायचं लय छंद हो. आता छंद शब्द मी चांगला वापरला. हा, इतकी बडबड करतात ना काही काही लोक. आता आम्ही कोणाच्या एखाद्या वेळेस सुशिक्षित माणसं, विचारवंत माणसं चांगली असतात. आम्ही सरांच्या घरी आल्याबरोबर मला आनंद वाटला, त्यांनी स्वागत इतकं छान केलं आणि बोलले नाही फार. मला जेवढं मी आता थोडंसं लागतं तेवढं आनंद दिलं. हा, म्हणजे सुशिक्षित माणसं फरक पडतो. काय काय माणसं गेल्या गेल्या गेटमधून कोण कोण आले बाबा, <laughs> ऐका आता बसू दे बाबा, आम्हाला येऊ दे एकदा, आम्ही दिवसभर प्रवास झालेले, एक तर डोकं खराब होतं प्रवासाने, काही घटना घडतात, काही बोलतात, कुणीकडे बोलतात. महाराज म्हणतात पूजा करा, परंतु आबोला वृत्तीने करा. <laughs> पूजा ते आबोला. खरं तर माधव महाराज मगर सांगायचे, माणूस देवाच्या जवळ गेला कशावरून समजायचं? तीन निकष आहेत. कोणते? पहिलं म्हणजे त्या माणसाचं त्याची झोप कमी होते. दुसरा निकष त्याचं जेवण कमी होतं, आणि तिसरा निकष त्याचं बोलणं कमी होतं. समजायचं हा माणूस देवाच्या जवळ गेला. झोप कमी होते, जेवण कमी होतं आणि बोलणं कमी होतं. पण माधव महाराज म्हणायचे हे तिन्ही निकष चांगल्या तंदुरुस्त माणसाला लावायचे, दवाखान्यात पडलेल्या आजाराला नाही लावायचे. त्याला झोप येत नाही, त्याला जेवण जात नाही, त्याला बोलता येत नाही. बाकीचे लोक म्हणतात बाबा ते देवाच्या जवळ चालले. अरे बाबा देवाच्या जवळच चालले, पण थोडे वेगळ्या मार्गाने चालले.
पण तंदुरुस्त माणूस असावा. आणि हे तीन निकष असावे. कोणते? झोप कमी व्हावी. काय काय लोक एवढं झोपतात महाराज, बापरे. गुरुवारी मारुती बाबा सांगत असतात, त्यांच्या काळात एक विद्यार्थी आला होता आळंदीला, एवढा झोपाळू, किती तो सोमवारी झोपला ना बुधवारीच उठला. मंगळवार त्याला मंगळवार गेलेच कळालं नाही, एवढा झोपाळू, एवढा झोपाळू. झोप कमी असावी. त्याच्यानंतर जेवणार थोडं तारतम्य ठेवा बुवा. <coughs> मला एका डॉक्टरांनी सांगितलं, म्हणले तुकोबाराचं प्रमाण सांगतो अगोदर. महाराज म्हणतात सगळे रोग वाढतात ना आपल्या जीवनात जेवणामुळे, कारण पोटी जन्मती रोग. कारण आहार कमी जास्त काही कसाही झाला, वाढला की आपला आजार होतात. म्हणून एका डॉक्टरांनी मला सांगितलं, आपलं अन्न पचन झालं की रक्त वाढतं, अन्न अपचन झालं की चरबी वाढते, आणि अन्न जर शरीरात कुजलं ना तर मग बेंड वगैरे अशा त्या कान्या वगैरे आपल्याकडे म्हणतात ना, ते असं रोगराई आपल्या शरीरात पसरते. म्हणून अन्न जर आपण व्यवस्थित ठेवलं तर आपल्याला बाकी काही करायची जास्त गरज नाही. <coughs> तुम्हाला म्हणजे इथं मला ओळखणारी माणसं आहेत, तुम्हाला खरं सांगतो, मला जेव्हापासून कळत आहे ना तेव्हापासून माझ्या चेहऱ्यावर सुद्धा आणखीन फोड नाही आला. हे बेंड आणि त्याचं बाकीचं जाऊ द्याच तुम्ही, कान्या वगैरे. आता आमच्या संस्थेच्या एका पोराला साथ आली होती कान्याची, म्हणजे सगळ्यालाच होतं, म्हणजे त्याच जवळ जाऊ नका, मला म्हणायचे बाकीचे जवळ जाऊ नका, मी त्यांच्यातच राहायचो, पण नाही झालं. कारण का पूर्वीपासून आणि आता एवढ्या तेवढ्यात मी जेवतो दोन तीन दिवसाला एकदा. आता पण आता जेवलो कसं रंकळ, बरं तुम्ही फळं दिले किती, दोन तीन फोडी घेतले फक्त, आपल्याला जेवढं लागेल तेवढं. गेल्याच वर्षी सलग वीस दिवस मी पंढरपूरच्या रस्त्याने चालत चालत उपवास करत होतो, फक्त दूध कधीतरी घ्यायचं आणि एखादी कच्ची भाजी थोडीशी, ते पण जर आपल्या पोटाला आपण फ्रेश ठेवलं ना बुवा, तर आता बाकीच्यांना माहिती आहे, आळंदीतल्या क्लासला जवळजवळ सात आठशे पोरं आहेत आळंदीतल्या क्लासला. एकदा सकाळी मी बसलो सात वाजता की संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत, दुपारी तासभर फक्त आपलं थोडंसं उठायचं. एवढी बैठक आहे, जवळजवळ दहा बारा वर्षापासून बैठक आहे, रात्रंदिवस बसत राहतो. बरं नेवाशाला दोन अडीचशे, राहुरीला दोन्ही मिळून दोन अडीचशे मुलं आहेत, शिकवतच राहतो, दोनच कामं करतो, कीर्तन करायचं आणि मुलं शिकवायचं. बरं तुम्ही म्हणत मग एवढं जे शिकवता म्हणते कसं शिकवता? हा मग इच्छा छंद आहे म्हणून शिकवत राहतो, फक्त मला ती इच्छा आहे. परंतु तरी सुद्धा ईश्वराने इतकं मस्त ठेवलंय की ती रोगराई तशी काय नाही. कारण आपण जर आहारच कमी घेतला तर फ्रेश राहतो, झोप येत नाही. आमचे एक महाराज विनोद करत असतात, काय कळालं तर पहा, नाही कळालं तर सोडून द्या. देवाने देताना आपल्याला पोट दिलंय, काय दिलंय? पोट दिलंय, त्याच्या ढेऱ्या आपण केल्या. <laughs> काय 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 चुकीचं आहे काय शरद महाराज? देवाने एकतरी माणूस कोणी मला उठून सांगावं की मला ढेरी दिली होती बुवा. अरे ढेरे आपण केले, काय क्रांती केली, बाकीचं तर काय नाही जमलं. जाऊ द्या, विनोद जाऊ द्या, परंतु खरंच फक्त आपण काय करा, मस्त आपल्या पोटाची काळजी घ्या. आहार जर आपला शेतकरी असाल त्याच्या त्याच्या हिशोबाने घ्या, परंतु आपला बसून काम करायचे असेल तर <coughs> व्यवस्थित ठेवा. झोप कमी, आहार कमी, आणि तिसरी गोष्ट कमी बोलायचं. इतकं मस्त अहो जुन्या महात्म्यांनी मौन धरली होती. आणि सुभाषित आहे एक, मौनम सर्वार्थ सूत्र आहे, सूत्र मौनम सर्वार्थ साधनम. माणसाने मौन कमी जर बोलला, आता मौनात दोन प्रकार आहेत पुन्हा, एक आहे वाणीचं मौन आणि दुसरं आहे मनाचं मौन. काय काय लोकांनी वाणीचं मौन धरलं पण मनाचं नाही होत. वाणीचं मौन चांगलं धरलं म्हणजे कीर्तनात उभा राहून वैराग्याच्या फार गप्पा मारल्या, पण कीर्तन झाल्याबरोबर म्हणजे वाणीचं मौन काही काही लोकांचं आहे, परंतु मनाचं नाही. मनाचं म्हणजे त्याच्याकडे त्याला काहीच इच्छा राहत नाही, ते ते खरं मनाचं मौन आहे. आणि काय खरं सांगतो जबाबदारीनं, काय माऊलींची कृपा होत असेल, थोडा थोडा प्रवास झालाय सुरू. म्हणजे हे जगातले जे प्रतिबंध, हे सगळ्या ऐश्वर्या, हे ते, खरं तर आपलं आपण घरदार सोडलं ना, आपल्या संसाराचं वाटोळं झालं ना, तर तुकोबाराय म्हणतात त्याचा परमार्थ चांगला होतो. ज्याचा परमार्थ वाढला ना, आपला संसार वाढला ना, त्याचा परमार्थ नाही चांगला होत. योगा प्रारब्धाने आमच्या प्रारब्धाने आम्हाला घर असं भेटलं की त्यांचं आमच्याकडे ध्यानही नाही, कुठं राहतोय आणि काय करतोय, परंतु आमचा परमार्थ चांगला झाला. मी आमच्या मुलांना नेहमी म्हणत असतो, या गाडीचे पोरं असतात ना, यांच्या आईवडिलांना रोज फोन करतात. आता आज कुठे आहे बाळा? तुमचं काकांच्या सोबत आज अंबडला आहे. काल कुठं होता बाळा? होतो काल तिकडे राहुरीकडे होतो. बरं बरं. मग एक वर्ग मला म्हणला, काका तुम्हाला कोणाचाच फोन येत नाही हो, तुम्ही आज कुठं येत उद्या कुठं येत, कोणाचाच फोन येत नाही. त्याला मी एका वाक्यात उत्तर दिलं, म्हणलं मला जरी मला घरच्याचा नाही फोन आला, पण मला माऊलींचा फोन रोज येतो, आज कुठं आहे. माझी भावना आहे. काय दहा वीस वर्षाचा काय पाच पंचवीस राहिला असेल ते राहिला असेल, परंतु मस्त माणूस जीवन जगतो ग्रंथाच्या आधाराने, मस्त राहायचं. हा, आणि एकदा मनाचं मौन मी रात्री सांगितलं, वैकुंठवासी विठ्ठल महाराज घुले बाबा, इच्छा शिल्लक राहत नाही. आता हे फक्त लोकांच्या अपेक्षा असतात म्हणून आपलं ते ते करीत राहायचं, काही काही यावं बाबांनी असं करावं तसं करावं. बाबांना एक माणूस फळं घेऊन यायचा प्रत्येक एकादशीला घुले बाबांना. तर बाबा एक दिवस त्या माणसावरती रागावले, म्हणले बुवा, ते बुवा म्हणायचे, आजपासून फळं आणायचं नाही या. तो माणूस त्याला वाटलं चूक झाली काय, तो म्हणला बाबा काय चुकलं काय माझं? नाही नाही आणत फळं आणत जाऊ नका आजपासून, बास झाले, चार दोन एकादशी झाल्या बास झाले.
तो म्हटला पण बाबा नेमकं काय झालं सांगा ना आम्हाला. बाबाने त्याला उत्तर दिलेलं इतकं गोड आहे महाराज, प्रत्येक साधकाने ध्यानात ठेवावं. काय उत्तर आहे? बाबा म्हणाले, बुवा तुम्ही चार दोन एकादशी झाले मला फळं आणताय ना, तर आज तुम्हाला यायला उशीर झाला ना, तर माझं मन वाट पाहत होतं की तुम्ही कधी याल. महाराज या मनाची सुद्धा अपेक्षा त्यांनी नाही ठेवली हो. म्हणजे आपल्या मनाने सुद्धा वाट नाही पाहिली पाहिजे की हा माणूस येईल आणि मला फळं घेऊन येईल, हा माणूस येईल मला जेवण घेऊन येईल. सगळं सोडून द्यायचं, त्याला तिलांजली म्हणतात. म्हणून संत महात्म्याने ते दोन्ही मौन, वाणी मौन आणि मनाचंही मौन. पूजा ते आबोला चित्ताच्या प्रकारे आबोला वृत्तीने त्यांनी ती पूजा आहे. आणि बोलायचं असलं तर हरी बोला हरी बोला, नाही तरी आबोला. म्हणून पूजा ते आबोला चित्ताच्या प्रकारे, भाव विश्वंभरी समर्पावा, बहुरंगे माया असे विखुरली, कुंठितची झाली होता बरी विठोबा.
जय जय गोपाल कुमाई रखुमाई गोपाल कुमार रखुमाई गोपाल कुमाई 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 गोपाल कुमाई.